तर आपण घरी आलो तर शेळ्या वरडायला लागल्या, तर आपल्याला पाहिलं की घास आणलेला आहे त्यांना, तर घास टाकू अगोदर शेळ्यांना. आता फक्त शेळ्याच आहेत हा, बकरं विकलेले आहेत सगळे. पाऊस पडला की बकरं खराब होत होतं, त्याच्यामुळे विकून टाकलेले इथं. मोठ्या मोठ्या शेळ्याच आहेत फक्त. इथं दोन गावरान गाई पण आहेत. गावरान गाई आहेत ह्या. मी आता तुम्हाला गावरान कोंबड्या दाखवते आमच्या. हे पहा, आपल्या 100 ते 150 गावरान कोंबड्या आहेत हा. आम्ही घरीच कोंबडी बसवतो म्हणजे अंड्यावर, आणि घरीच पिल्लं काढतो. इकडं 7-8 पिल्लं येतं. पहा, हे छोटे छोटे पिल्लं येतं. आता सध्या आम्ही पावसामुळे बसवल्या नाहीत हा. बरेचसे अंडे निघतात रोज. शेतकऱ्यांसाठी हा जोडधंदा बरा आहे, म्हणजे रोजचा आपला खर्च पण निघतो. हा आपल्या घरच्या रानातला लसूण निघलेला आहे. आपण आता पोळा झाल्याच्या नंतर परत म्हणजे दसरा झाल्याच्या नंतर लगेच लावणार आहे 8 दिवसांनी. आता मी बंगल्यावरती आलेली, मी आता पूर्ण निसर्ग दाखवते सगळीकडला. तर पहा, असा मस्त हिरवागार निसर्ग दिसतोय. हा एकूण सूर्य मावळतो इकडला निसर्ग आहे. तर पहा, मस्त असं नारळीचं झाड आहे घरापाठी मागं. असं आता हे छोटं रोपटं आहे, म्हणजे रिकट केलेलं आहे. मोठे मोठे झाडं होते खाली, ते कट करून आता परत फुटलेले आहेत नवीन झाडं. ते चौकून मस्त आहे निलगिरीच्या झाडांवर मोर बसतात संध्याकाळी येऊन निवाऱ्याला. जांभळीचे झाडं पण आहेत आपल्या म्हणजे वस्तीमध्ये. हे दोन कवटीचे झाडं इकडून. मस्त असे मोठे मोठे दोन कवटीचे झाड आहेत दारात. खूप कवटं लागलेले आहेत त्याला शेंड्यामध्ये. तर हा इकडे सूर्य उगवतो, हा निसर्ग आहे. तर खूप असा ऊस आहे इथून तिथून, सोयाबीन केलेली आहे. इकडून पण ऊसच आहे असा, इकडून पण ऊसच आहे. हा इथं असंच एक नारळीचं झाड आहे मस्त घरापाठीमागं. आमची तर रोज संध्याकाळी बिबट्या निघतो बाहेर ऊसातून. मस्त असा मोर ओरडू राहिला तर गप्प बसला. पण संध्याकाळी रोज आमची इथं आम्ही शेतात असल्यामुळं रोज बिबट्या निघतो ऊसातून बाहेर. बिबट्या म्हणजेच वाघ, वाघ पण म्हणतात त्याला आमच्या इकडं. तर इथं ऊस असल्यामुळं त्याला लपण जात आहे आणि फळबाग असल्यामुळं त्याला पाणी पण पाण्याची सोय राहते. म्हणजे संध्याकाळी तो शिकार पर करत असन. आमचे पण दोन बकरं धरून नेलेले आहे त्यांनी.
मी परत नंतरच्या व्हिडिओमध्ये पूर्ण निसर्ग दाखवून राहिलेला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपला फळबाग कसा वाटला, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.